नमस्कार मित्रांनो, मंडळ आपला आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, शुभ सकाळ. वाजले आहेत, पाहू शकता, 7:45 झालेत. आपण रात्री जरा उशीरच झाला यायला, कारण सर्वांच्या घरी भजन होतं काल. टोटल बरडावरती 11 घरं भजन होतं. तर तिकडून यायला वाजले 12:30 वाजले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याकडे भजन आहे. आज आपल्या खालच्या वाडीमध्ये, म्हणजे आमच्या वाडीचं नाव चौरेवाडी, तर आमच्याकडे सगळ्यांकडे आज भजन आहे. तर आज मी तुम्हाला ते सर्व दाखवीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण जाणार आहोत धुतपापेश्वर मंदिराच्या इकडे. बरेच दिवस आपण तिकडे गेलेलो नाही, तर तिकडे दर्शनासाठी जायचं आहे. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. पहिलं चहा वगैरे पिऊन घेऊ आणि आपल्याला हे मकर वगैरे पण क्लीन करून घ्यायचं आहे. तर चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मकर क्लीन करून घेतल्यानंतर आपल्याला तिकडे धुतपापेश्वर मंदिराकडे जायचं आहे. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण भेटू थोड्याच वेळात. हे आता पहिलं क्लीन करून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता आपलं मकरसुद्धा क्लीन करून झालं आहे. मकर वगैरे क्लीन करून झालं आहे, पण पाऊस खूपच जोरात चालू आहे. पाहू शकता, आपल्याला जायचं आहे, पण पाऊस असल्यामुळे जोपर्यंत पाऊस कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला कुठं जाता पण येणार नाही. हे बघा, लय जोरात पाऊस चालू आहे. तर चहा वगैरे पिऊन घेऊ आणि बघू, पाऊस जर कमी झाला तर आपण नक्कीच धुतपापेश्वर मंदिराच्या इकडे दर्शनासाठी जाऊ. या मित्रांनो, चहा आणि नाश्ता करून घेऊ आता. पाहू शकता, आईनं पुरणपोळी केली ती नैवेद्यासाठी काल. ते आता मस्त गरम वगैरे करून चहासोबत दिले. ते आता नाश्ता वगैरे करून घेऊ आणि मग आता पाऊस पण थोडा कमी होत आला आहे, मग आपण तिकडे मंदिराकडे जाऊ. मित्रांनो, आमच्याकडे दोन गुरंसुद्धा आहेत. आता आपल्याला गोरवं सोडणार आहेत आपली बहीण, तुम्हाला मी दाखवतो. आता या आमची कालू आणि त्या आमची तांबू आणि ही आहे सुप्रीमाची गोरवा. ही सगळी एकत्रच असतात आमची. हे बघा, ही आमची तांबू गेली, त्यांच्यानंतर ही काली आहे सोनी आणि ही सगळी सुप्रीमांची गोरवा. हे आमचे आजोबा.
एवढी आता गोरवं एकत्रच असते ते सर्व. तर मित्रांनो, आता नाश्ता वगैरे करून झाला आहे. आता मस्तपैकी देवळात जाऊन येऊ पाया पडून. तर माझ्यासोबत आहे आमची बहीण आदिती. तर आम्ही दोघंजण आता तिकडे जात आहोत. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. तर मित्रांनो, चला पाहू शकता आम्ही आता बायने मी निघालो. आपण भेटू डिरेक्टली मंदिरामध्ये. हे मंदिर दाखवल्याच्यानंतर मग पुढे येईल आपण. बरेच वर्षानंतर मित्रांनो आपण आज धोपेश्वरमध्ये धुतपापेश्वर मंदिराकडे आलो आहे. खूप म्हणजे खूप वर्षानंतर, कारण तिकडे कधी येणं झालंच नाही. कारण जेव्हा महाशिवरात्र वगैरे असते तेव्हा आपण पुण्यामध्ये असतो, त्यामुळे आपल्याला इकडे कधी येणं झालं नाही. पण आज योगायोगाने आपल्याला थोडा टाईम पण होता, तर त्या योगाने आपण आता इकडे मंदिरामध्ये दर्शन घ्यायसाठी आलो आहे. मी तुम्हाला ते दाखवतो. आता आपण जस्ट मंदिराच्या बाहेरच आहोत. आता हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे, काम चालू आहे मंदिराच्या प्रवेशद्वाराचं. आतमध्ये पण काम चालू आहे, पाहू शकता. पूर्णपणे रिनोव्हेशनचं काम मंदिरामध्ये चालू आहे. इथं भजने वगैरे असतात. मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. नमस्कार. इथे काकासुद्धा आहेत, एंट्री वगैरे असते त्यांची. तर मित्रांनो पाहू शकता आपण आता मंदिरामध्ये एंट्री केली आहे. इथे नंदीची मूर्ती आहे. आतमध्ये जाऊ आपण. पाहू शकता हा असा मंदिराचा गाभारा आहे.
काका पण आहेत इथे. आणि इथे मूर्त्या आहेत. पहिलं दर्शन वगैरे घेऊ आपण. खूप वर्षानंतर मित्रांनो आपण मंदिराच्या इकडे आज आलो, दर्शन वगैरे पण घेतलंय. असं टोटली रिनोव्हेशनचं काम चालू आहे इथे मंदिरामध्ये, पाहू शकता पाठीमागे. हे टोटली पाठीमागे हे सभागृह आहे, म्हणजे इथे भजन वगैरे चालायचं आहे इथे. आता हे सर्व रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे इकडे आता बंद करून ठेवलं आहे, पाहू शकता. असं आहे इथे धुतपापेश्वर हे मंदिर आहे. खूप दिवसांनी आल्यामुळे एक ओढ जी होती बाबा मंदिरामध्ये जायचं मंदिरामध्ये जायचं, ती आज कम्प्लिटली पूर्ण झाली. दर्शन वगैरे घेतलं आता आपण. आणि आजूबाजूचा आपण आता अजून तिकडे श्री दत्तांचं मंदिर आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला जायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता इकडे वॉटरफॉल, आपला धुतपापेश्वर मंदिराचा इथला वॉटरफॉल. आणि पुढे पाहू शकता इकडे आपलं दत्त मंदिर आहे. आपल्या धोपेश्वर मंदिराच्या इथे पाहू शकता हा एवढा मोठा वॉटरफॉल आहे. तर आपण पहिला तिकडे दर्शन वगैरे घेऊ. इथे पाहू शकता असं हे आपलं मंदिर. खूप दिवसांनी आल्यामुळे थोडं नाही का भारी वाटतंय, वेगळं वाटतंय. पाहू शकता.
मित्रांनो, हे आहे श्री दत्त मंदिर. असं आहे इथे श्री दत्त मंदिर. आपण दर्शन वगैरे घेतलंय, आपण आता प्रदक्षिणे वगैरे मारू आणि मग आपल्याला वॉटरफॉल पाहायसाठी जायचं आहे. मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं. आता आता आपल्याला वॉटरफॉल पाहायसाठी आपण आलोय. मी तुम्हाला दाखवतो. पाहू शकता, आपल्या कोकणातला सर्वात मोठा म्हणजे वॉटरफॉल. मित्रांनो, वॉटरफॉल वगैरे आपण पाहून झाला इकडचं आणि चांगले चांगले फोटोसुद्धा निघालेत, पाहू शकता. आता आपण त्या साईडला जायचं आहे. पक्षाचं वरून हे मंदिर आणि हा इकडे हा मोठा वॉटरफॉल. आता इथे दर्शन वगैरे घेऊ अजून इथे मंदिरामध्ये. आणि हे बघा, पाहू शकता, ते गायमुखसुद्धा आहे. इथे सुद्धा पिंड आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं आता दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. फोटोशूट पण खूप केले, व्हिडिओ वगैरे पण बनवले. आणि आता आपल्याला पावसाच्या आधी घरी जायचं आहे आणि आपले काकासुद्धा येणार आहेत. तर चला, आता आपल्याला आपल्या गाडीपाशी जायचं आहे. आता मित्रांनो, दर्शन वगैरे आपण आपल्या गाडीपाशी आलो, पाहू शकतो. आपण डिरेक्टली जाऊ घरी. पाऊस नाही तोपर्यंत आपल्याला घरी जायचं आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन घरी आलो आहे. पाऊस पण नव्हता, त्यामुळे बरं झालं. चांगलं गेलो, चांगलं आलो. तर आता फ्रेश वगैरे होऊ आणि आपल्याला आता पूजा वगैरे करायची आहे. पूजेची आपल्याला आता तयारी करायची आहे. पाहू शकता, आईनं बऱ्यापैकी सगळं आता करून ठेवलं असेल. तर आता जरा पूजा वगैरे करून घेऊ. तर मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो आहे आणि पूजेची तयारी पण आपण आईने अर्धी करून ठेवली होती. तर आपण आता आलो आहे, पूर्ण पूजेची तयारी वगैरे केली आणि आता पूजा करून घेऊ. पाहू शकता मित्रांनो, आता पूजा वगैरे करून झाले आणि आपण नैवेद्य वगैरे पण दाखवला आहे. तर मित्रांनो, मगाशी पूजा वगैरे करून नैवेद्य वगैरे दाखवलं आणि जेवलो आणि जेव्हा झोपलो तर पाहू शकता, आता वाजलेत बघा, 4:45 झालेत. आता उठलो वगैरे आणि आता जरा चहा वगैरे पिऊ आणि संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांकडे आपल्या खालच्या वाडीमध्ये सगळ्यांकडे भजनं आहेत, तर आपल्याला भजनाला जायचं आहे. तर आता पहिले चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग भजनाला जायचं आपल्याला. आपण आता फ्रेश वगैरे झालो आहे, या चहा प्यायला. चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग भजनासाठी आपल्याला खाली जायचं आहे. वाजले आहेत 6:30 आणि काल रात्री ठरल्याप्रमाणे 6:30चा टायमिंग दिला होता. तर सर्व मंडळी आता खाली पिंट्यादाच्या इथे आलेली आहेत. म्हणजे पहिलं घर जे आहे ते पिंट्यादाचं आहे. तर तिथे आता सर्व मंडळी खाली जमायला सुरुवात झाली आहे. तर आपण चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग आपण पण खाली जाऊन तिथे सर्वजण आले की भजनाला सुरुवात होईल तिथे. मित्रांनो, आता भजनाला मगाशी सुरुवात झाली आहे. मगाशी का आपण काही व्हिडिओ काही केला नाही, पण आपल्याकडे आताच भजन आहे, तर त्याचा आम्ही तुम्हाला आज व्हिडिओ दाखवतो. आपल्याकडे भजन वगैरे कशा पद्धतीने असतं आणि कसं भजन वगैरे आमच्याकडे ढोलावरती करतात हे तुम्हाला मी आता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा.
अशा प्रकारे आपल्या इथे भजन वगैरे, आरती, भजन हे सर्व आता झालेलं आहे आणि आपण आता सर्व टोटल इथून उरकून आपली माणसं वरती मिल्लांच्या इथे गेलेली आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला काय जास्ती व्हिडिओ काय बनवता येणार नाही, कारण सगळीकडे जावं लागणार आहे आपल्याला सुद्धा सर्वांसोबत. तर आता पहिलं आपण थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि मग मिलांच्या इथे पण जाऊ आणि बाकी सगळं आता बाकीच्या घरांमध्ये पण आता भजन करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.